चंचल मन. एका गावामध्ये गंगाराम नावाचा एक व्यापारी राहत होता. तो अतिशय श्रीमंत पण अतिशय कंजूस होता. हा व्यापारी घरातही खूप कंजूसपणा करत असे. मी आणि माझं अशा संकुचित मनोवृत्तीचा हा व्यापारी होता. पण त्याची बायको मात्र एकदम चांगल्या स्वभावाची होती. सर्वांच्या मदतीला धावून जाणारी आणि सर्वांमध्ये मिसळणारी अशी ती होती. देवपूजा, धर्म करायची. एकदम गरीब स्वभावाची होती. एकदा तिने खूप आग्रह करून तिच्या नवऱ्याला पूजेला बसवलं. नवरा काकू करत का होईना पूजेला बसला. पूजा झाली. नंतर जेवण सगळं आवराआवर झाली. गोडाधोडाचं जेवण असल्याने व्यापाऱ्याला दुपारची छान झोप लागली. त्याला इतकी गाढ झोप लागली होती की त्याला स्वप्नसुद्धा पडलं. त्याच्या स्वप्नात देव आले होते. स्वप्नात देवाने व्यापाऱ्याशी छान गप्पा मारल्या. देवाने त्याला समजावलं, बाबा कंजूसपणा करत जाऊ नकोस. जेवढं कमवतोस त्याच्या काहीतरी भाग दान करत जा. सगळ्या गप्पा झाल्या. मग देव त्याला म्हणाले, मी तुला 3 वर देतो. तुला जे काही मागायचे असेल ते तू मागू शकतोस, पण लक्षात ठेव, 3च वर देणार. असं म्हणून देव अदृश्य झाला आणि व्यापारीही जागा झाला. त्याला क्षणभर काही समजलं नाही. स्वप्नात देवाने जे काही सांगितलं ते खरं असेल का? असंच देव मला 3 वर देणार का? असे प्रश्न त्याला सतावू लागले. त्याने सर्व प्रकार आपल्या पत्नीला सांगितला. पत्नी भावूक असल्याने त्याला म्हणाली, अहो तुम्ही खूप भाग्यवान आहात, असंच होईल. पण वर मागताना फक्त स्वतःपुरता विचार करू नका, सर्वांचा विचार करा. व्यापारी तिच्या या सल्ल्याकडे दुर्लक्ष करतो आणि घराजवळ असलेल्या एका झाडाखाली बसतो आणि काय वर मागावे याचा विचार तो करू लागतो. हे खरं आहे की नाही हे कसं समजेल? खरंच किती मजा येईल, असा विचार करत असताना त्या झाडावर एक कावळा जोरजोरात कर्कश आवाजात ओरडू लागल्याने व्यापाऱ्याला त्याचा भयंकर राग आला. पुढचा मागचा विचार न करता तो म्हणाला, देवा, या कावळ्याला मारून टाक, खूप त्रास देतोय. आणि काय आश्चर्य, दुसऱ्या क्षणी कावळा मरण पावला आणि झाडाखाली पडला. हे पाहून व्यापारी एकदम आश्चर्यचकित झाला. पण थोड्याच वेळात उदास होऊन म्हणाला, अरे देवा, या कावळ्यामुळे एक वर फुकट गेला, उगाच मारला. या कावळ्याचा आपल्यामुळे जीव गेला. जिवंत करता आलं तर बरं होईल, नाहीतर उगाच हत्येचं पाप लागायचं आपल्याला. आणि तसं म्हटल्या म्हटल्या तो कावळा पुन्हा जिवंत होऊन तिथूनच उडून गेला. हे पाहून तो अधिकच दुःखी झाला आणि त्याला स्वतःचाच राग आला. या कावळ्यामुळे माझे 2 वर फुकट गेले.
काय हे आपले नशीब? आपण कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी जाऊ आणि नीट विचार करू, मगच तिसरा वर मागू. असा विचार करून तो आपल्या घरी एकदम एकांतात बसला आणि विचार करू लागला. पण त्याच्या मनात आपले दोन वर फुकट गेले हाच विचार सारखा सारखा घोळत होता. त्यामुळे तो खूपच दुःखी झाला आणि अस्वस्थ झाला होता. खूप विचार केल्यानंतर तो स्वतःशीच पुटपुटला, काही सुचत नाही. त्या कावळ्याने फुकट नुकसान केले. आता एका वराने काय मिळणार? आता देव पुन्हा आपल्यासमोर आले तर बरं होईल. मी त्याच्याकडे आणखीन तीन वर मागेल, असा विचार तो करू लागला. आणि असे म्हटल्या म्हटल्या देव त्याच्यासमोर प्रकट होतात. देव त्याला म्हणतात, बोल, काय झालं? माझी आठवण कशी झाली तुला? व्यापाऱ्याने घडलेला प्रकार देवाला सांगितला आणि म्हणाला, पुन्हा तीन वर द्या मला. तेव्हा देव म्हणाले, हे बघ, मी तुला तीन वर दिले होते, ते तू वाया घालवलेस. आता काहीही तुला वर देऊ शकत नाही मी. पण तू एक गोष्ट नक्की ध्यानात ठेव, मन हे चंचल असतं. मनावर ताबा मिळव म्हणजे सगळं मिळेल. तुला ही मिळालेली संपत्ती तुझं मन पोखरत आहे, तुला चंचल बनवत आहे. तू कंजूसपणा करतोस, दुसऱ्यांचा विचार करत नाहीस, दुसऱ्यांसाठी काही मागणं तर तुला शक्यच नाही. त्यामुळे तू सुखी नाहीस. आज तुझ्या या वृत्तीनेच तुझा घात केला आहे. आणि नीट वाग आणि दानधर्म करून पुण्य कमव. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.